जमिनीतील जीवाणूंची संख्या जास्तीत जास्त वाढवायची असेल, म्हणजे जमिनीमध्ये जर आपल्याला शेणखतच उपलब्ध होत नसेल तर अशा वेळेला आपल्याला काही ना काही सेंद्रिय खत टाकणं गरजेचं असतं आणि सगळ्यात स्वस्त सेंद्रिय खत, मस्त सेंद्रिय खत मळी म्हणून या मळीचा वापर हा केला जातो. ही मळी आपल्याला ट्रॉलीद्वारे मिळते, आपल्याला डायरेक्ट खेपा मिळतात, एक खेप दोन खेप, म्हणजे दोन tractor ला जे पाठीमागं दोन असतात फळके, तर ते हे मळी म्हणून आपण विकत घेतो. ह्याची किंमत जी आहे ते साधारणपणे 6, 7, 8 हजार, 10,000 रुपयेपर्यंत आपल्या शेतावर पोच होत असते आणि साधारणपणे 16, 17, 18 टनापर्यंत ही मळी आपल्याला एकरी वापरणं गरजेचं असतं. चला तर मग या मळीमधील अन्नघटकांचे प्रमाण नेमके किती असते आणि ती आपल्याला खरोखर शेतीसाठी उपयोगाला आहे काय, याची आपण माहिती घेऊया. शेतकरी बंधूंनो, खरं तर या मळीचा नेमका उपयोग काय आहे तर जमिनीतली अन्नद्रव्यांची क्षमता आणखी जास्त चांगली करणे. म्हणजे काय राहतं की मुळाजवळ जो जारवा असतो तो मुळाजवळचा जारवा थोडंसं या मळीमधून उष्णता थोडासा जास्त चांगल्या प्रमाणामध्ये तयार होते, त्यामुळे मुळीजवळची सिस्टीम चांगल्या प्रकारे राबवून कोंबांची वाढ असेल, तेज असेल, काळोखी असेल, हे चांगलं. परंतु या मळीचा वापर जास्तीत जास्त तांबड्या रानामध्येच करणं योग्य आहे, लक्षात घ्या. मळीचा वापर काळ्या रानामध्ये करण्यापेक्षा तांबड्या रानामध्ये केलेला जास्त चांगला, कारण ह्याच्यामध्ये उष्णता जास्त असते आणि उष्णता जेवढी जास्त असेल तेवढं काय होतं तर जे काही मुरुम वगैरे असतात ते मुरुम फोडण्यासाठी ही मळी उपयोगाला पडते. त्यामुळं मळी शेताला वापरणं अजिबात वाईट नाहीये, उलट आम्ही तर म्हणतो मळीच्या तुम्ही 1 किंवा 2 खेपा टाकाच, ठीक आहे. काळं रान जरी असेल तरी उष्णता तयार करण्यासाठी आपण या मळीचा वापर करू शकतो. आणि ही मळी जी असते ती मिनिमम त्याचे जे टनाचेच डायरेक्ट गाड्या असतात, 16, 17, 18 टन, समजा तुम्ही 2 खेपा घेतल्यात तर एक 16, 17 ते 40 टनाच्या आसपासमध्ये आपल्याला येईल. मळी टाकल्यामुळे रासायनिक खत उलट आपल्याला कमी लागणार आहे, त्यामुळे मळीचा वापर करायला काही हरकत नाहीये. मळीचा फायदा काय होणार आहे तर तुमच्या जमिनीची गुणवत्ता सुधारणार आहे, पिकाची गुणवत्ता सुधारण्यापेक्षा जमिनीची गुणवत्ता सुधारणार आहे. आणि मळीमध्ये जे काही घटक असतात ते मळीमध्ये सुद्धा आपल्या ऑलरेडी जमिनीमध्ये जे काही घटक आहेत रासायनिक मधले, तर त्या रासायनिक घटकांची कार्यक्षमता वाढावी, तर या दृष्टिकोनातून ही मळी आपल्याला नक्कीच उपयोग करते. मळीचा वापर काय होतो तर आपल्याला समजा मळीचा वापर बऱ्यापैकी चांगला झाला तर मळीमुळं काही वेळेला म्हणजे पीक तग धरायला मदत होईल. म्हणजे मुळाच्या आसपास थोडासा जारवा वाढल्यामुळं तुम्हाला पाणी थोडंसं जरी जास्त झालं, थोडक्यात हा ताण कसा सहन होणार आहे, पाण्याचं प्रमाण जास्त झालं, पाऊस जास्त झाला तर अशा वेळेला पाण्याचा ताण ही मळीमुळे तुम्हाला सहन होईल. आणि जमिनीतली जी काही जीवाणूंची संख्या आहे तर ती जीवाणू संख्या वाढवण्यासाठी म्हणजे जमिनीमध्ये जे काही ॲसिटोबॅक्टर, ॲझोटोबॅक्टर हे इतर जे काही जीवाणू असतात तर ते जीवाणू वाढण्यासाठी ही मळी आपणाला अतिशय उपयोगी असं काम करते. जमिनीची जडणघडण सुधारते. आपण एवढी रासायनिक खतं असतील, सेंद्रिय खतं, एवढं टॉनिक, एवढं सगळं का करतो तर जमिनीतील पांढरी मुळीची संख्या वाढावी म्हणून. तर ऑलरेडी पांढऱ्या मुळीला ऍक्टिव्ह करण्याचं काम ही मळी नक्कीच करत असते. त्यामुळं मुळीची फास्ट वाढ करायची असेल तर तुम्हाला मळी ही वापरलीच पाहिजे. या मळीचा फायदा असा होतो की मळी लगेच लागत नाहीये. मळी सुरू व्हायला कमीत कमी एक 8, 9, 10 महिने हा वेळ हा लागतोच. परंतु त्या 10 महिन्यात म्हणजे मळी कधी नेमकी वापरायची असते लक्षात घ्या. तुम्ही कुळवताना वगैरे अजिबात नाहीये. मळी कधी वापरायची, रान तयार करायच्या आधी. म्हणजे थोडक्यात काय, शेत नांगरून टाकलं किंबहुना नांगरायच्या आधी मळी टाकली तर एक नंबर, पिकाच्या मुळीच्या संपर्कात जाते. आणि नांगरल्यानंतर जर टाकणार असाल तर ती त्या तुमच्या सरीमध्ये येणार आहे. पण नांगरटीच्या आधी जर गेली तर ती जमिनीच्या योग्य लेवलला जाईल. जर नांगरटीनंतर पडली तर डायरेक्ट मुळीच्या संपर्कात या मळीचं प्रमाण जर जास्त झालं तर यामुळं काही वेळेला पिकाची मुळी कुजू सुद्धा शकते किंवा पीक करपू शकतं. त्यामुळे या मळीचा वापर समजून उमजून करणंच गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर आमची माहिती आवडली असेल तर आमचं चॅनल ऊर्जा इंडस्ट्रीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र आपण नक्की करावं. नमस्ते.